महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
देशभरातील लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाईच्या वेबसाईटवर आक्षेपार्ह मजकूर प्रसिद्ध झाल्याची तक्रार झाल्यानंतर हा मजकूर तातडीनं हटवण्यात आलाय. याबाबत देवस्थान समितीनं या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली असून ज्यांनी हा मजकूर प्रसिद्ध केलाय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती संकेतस्थळावरील धार्मिक भावना दुखावणारा चुकीचा मजकूर तातडीनं हटवावा, त्याचबरोबर चुकीचा मजकूर संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्याबद्दल समितीसह संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रजासत्ताक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी निवेदनाद्वारे केली आहे. पोलीस प्रशासनाला ईमेलद्वारे या मागणीचं निवेदन दिलं. श्री करवीर निवासिनी अंबाबाईच्या वेबसाईटवर आक्षेपार्ह मजकूर प्रसिद्ध करण्यात आल्याची तक्रार दिलीप देसाई यांनी केली आहे. धार्मिक भावना दुखावणारा हा प्रकार असून ज्यांनी वेबसाईटवर ही माहिती प्रसारित केली त्यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करावा अशी मागणी दिलीप देसाई यांनी केली. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या अंबाबाईच्या वेबसाईटवरच आक्षेपार्ह माहिती प्रसारित झाल्यानं खळबळ उडाली. त्यातच दिलीप देसाई यांनी ज्यांनी वेबसाईटवर खोटी माहिती प्रसारित केली त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत याबाबत आपला पाठपुरावा सुरू ठेवणार असून आपला हा लढा सुरूच राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान याबाबत बोलताना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आक्षेपार्ह मजकुराबाबत तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्याची प्रशासनाने गांभीर्यानं दखल घेतली आहे. त्याची चौकशी देवस्थान समितीकडून केली जात आहे. याबाबत कार्यवाही केली जाईल. लोकांच्या भावना दुखावण्याचा कोणताही उद्देश देवस्थान समितीचा नाही. वेबसाईटमध्ये जी सुधारणा करावी लागेल ती करण्यात येणार असल्याचं देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं.
काल एक आक्षेपपत्र आम्हाला पोलीस विभागाकडून आलं की वेबसाईटवरचा जो मजकूर आहे त्याबाबत आक्षेप घेतल्याबाबतचं पत्र प्राप्त आलं प्राप्त झालं. ते पत्र पाहिल्यानंतर जी माहिती देवस्थानकडून आता घेण्यात आली की दोन हजार अकरा साली वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे आणि त्यावेळचा मजकूर आहे तो वेबसाईटवरती आहे. तो आक्षेप घेतल्यानंतर त्याची गांभीर्याने दखलही घेण्यात आलेली आहे आणि यामध्ये जी काही प्राथमिक चौकशी करावी लागेल ती देवस्थानकडून केली जात आहे. जे आत्ताच तो आक्षेप कसा आला त्याबाबत ही माहिती आम्ही घेतोय आणि त्यानंतरही काही कारवाई करावी लागेल तीसुद्धा कारवाई केली जाईल.